गणेश उत्सवानिमित्त बीड शहरातील बाजारपेठामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून बॉम्बशोधक पथकाकडून तपासणी सुरू करण्यात आली आहे. आज शनिवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान बाजारपेठेमध्ये डॉग स्क्वॉड सोबत घेऊन बॉम्बशोधक पथक विविध ठिकाणी तपासणी करत होते. देशातील सर्वात मोठा उत्सव म्हणून समजला जाणारा गणेशोत्सव आज 7 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. यामुळे या उत्सवादरम्यान जिल्ह्यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये या संदर्भात पोलीस विभागाने सर्वतोपरी खबरदारी घेतली आहे. बाजारपेठेमध्ये कोणताही घटना घडू नये यासाठी बॉम्बशोधक पथकाकडून आज बीड शहरातील गर्दीच्या असणाऱ्या ठिकाणी बॉम्बशोधक पथकाकडून पाहणी करण्यात आली. यावेळी डॉग स्क्वॉड पथक तसेच पोलीस अधिकाऱ्यांची देखील उपस्थिती होती.
उपविभाग बीडमध्ये जर काही लॉ अँड ऑर्डर झाला तर तो कठोरतेने हाताळण्यात येईल, हे सुद्धा जनतेने किंवा मंडळांनी ध्यानात घ्यावं. आणि याप्रमाणे त्यांचं उत्सव, आम्हाला उत्सवाबद्दल काही नाही, उत्सव तुम्ही अतिउत्साहात साजरा होणारच आहे, दरवर्षी होतो, त्याबद्दल आम्हाला कुठलाही आक्षेप नाही. आम्ही कुठल्याही समाजाच्या कुठल्याही धर्माच्या उत्सवामध्ये तेवढ्याच हिरिरीने सहभाग पोलिसांचा असतो, त्याप्रमाणे यावर्षी पण राहील अशी मी परत एकदा मी विनंती करतो की सर्वांनी शांततेत आपला उत्सव कसा साजरा होईल, कारण आम्हाला पुढे पण बऱ्याच गोष्टी आहेत, विधानसभा निवडणूक आहे, त्याकरता योग्य ते सहकार्य करावे अशी मी पुन्हा एकदा विनंती करतो. Thank you.